श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. तर आज खूप दिवसांनी खरं तर लेट होत आहेत ब्लॉग, पण आज शेअर करते तुमच्याबरोबर शुक्रवारच्या वैभवलक्ष्मीचा, वरदलक्ष्मी होती त्या दिवशी तो ब्लॉग. अशा प्रकारे रांगोळी काढलेली आणि ही तेहतीस गो पदमची रांगोळी जी दारा देवघरापुढे मी काढते. हा व्रत असतो, मी सांगितलेलं आहे. माझा रांगोळी ब्लॉग बघितला नसेल तर बघा जरूर, त्याच्यामध्ये भरपूर साऱ्या रांगोळ्यांची माहिती तुम्हाला मिळेल. तर अशा प्रकारे ही काढलेली, ते देवघर देव असे सजलेले माझे सुंदर छान असे. आणि पूजा वगैरे झालेली, सगळं आज केलं आणि त्यानंतर ब्लॉग शूट केलेला. तर इथे देवांना आंघोळ वगैरे घालून छान कपडे वगैरे घातलेले आणि फुलं हार वगैरे बनवून ठेवलेले. तर हार वगैरे घातले मी आणि त्यानंतर माझी घरातली कामंसुद्धा होती. हे मी सकाळी सगळं हार वगैरे पूजा सकाळी सगळी करून घेतलेली आणि वैभवलक्ष्मी व्रत मी संध्याकाळी करते, त्यामुळे सकाळी म्हणजे यावर्षी माझं सकाळीच करायचं होतं, पण काही कारणामुळे मला दरवर्षीसारखं संध्याकाळीच करायला लागलं. ह्या वेण्या बाजारातनं आणलेल्या, आम्ही गेलेलो कल्याणला, श्रियालचा बड्डे आहे, त्याची तयारी सुरू आहे होती. तर कल्याणला गेलेलो तर छान अशा वेण्या फुलं वगैरे भरपूर सारी घेऊन आलेलो, कारण का आता सगळे श्रावण महिन्यात पूजा आणि काही ना काही असतंच, त्यामुळे मग फुलं वगैरे सुद्धा आणली. श्रियालला श्रावणीला कपडे आणले नवीन आणि अशा प्रकारे देवांना वगैरे फुलं ती आणलेली ती वाहिली. म्हणजे आम्ही गुरुवारी गेलेलो. त्यानंतर एक वेणी मी ठेवलेली, कारण का संध्याकाळी पूजा करणार ना, तर महालक्ष्मी मातेचं तुम्हाला तेच सांगते, तर तिच्यासाठी संध्याकाळसाठी वेणी ठेवून दिली. आणि
श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. क्रिएटिव्ह सुवर्णा या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज हे तुम्हाला स्वामींचं दर्शन आज आहे श्रावणातल्या वरदलक्ष्मी व्रत. आज शुक्रवार आहे आणि श्रावणातल्या वरदलक्ष्मी व्रत आजच्या दिवशी करतात. तर आजपासून मी सुरू करते महालक्ष्मी वैभवलक्ष्मी व्रताला. तर अशा प्रकारे तुम्ही सकाळी रांगोळी बघितली आणि थोडक्यात सेवा दाखवलेली आहे. त्याचं कारण आहे आतासुद्धा मी खूप म्हणजे आज कसं शूट करायला माहीत नाही, पण जसं करेल तसं तुमच्याबरोबर शेअर करेल. खूप जास्त शूट करत बसणार नाही, कारण का उद्या आहे माझ्या श्रियालचा फर्स्ट बड्डे. एक वर्षाचा झाला माझा श्रियाल आणि त्याचं आमा म्हणजे त्याचं सगळंच उद्या जेवणाचं, त्याचबरोबर पाहुणे येतील, आमंत्रण दुपारपासून आमचं खूप खूप काय काय म्हणजे एवढी गडबड चालू आहे ना, मी काहीच ब्लॉगमध्ये दाखवलेलं नाही, अजिबात नाही. खूप आमची गडबड चालू आहे. आणि त्याचं केकचं सुद्धा मीच बनव केक मीच बनवते, त्यामुळे केक त्याचं बनवायचं आहे. त्यानंतर उद्याच्या जेवणाचे मेनू म्हणजे ठरलेले आहेत, पण त्याच्यासाठी लागणारे जे साहित्य आहे ते जमवा जमव बाजारात हेच म्हणजे हेच धावते जास्त करून, कारण का मी घरातलं आवरते आणि घरातसुद्धा तितकीच कामं आहेत. आता दोन तीन दिवसापासून आम्ही घर क्लिनिंग करून घेतलं, बाजूचा रूम जिथे आम्ही कार्यक्रम करणार आहोत ते क्लिनिंग करून घेतलं. भरपूर सारी कामं म्हणजे मी सांगू मी दाखवत नाही ब्लॉगमध्ये, खूप करायला आपण जेव्हा आपणच असतो आपल्या कोण नसतं मोठं आपल्यापेक्षा. आता ह्यांच्या आईवडील नाही आहेत, त्यामुळे असं मोठं कोणी काही सांगायला करायला काही नसतं, तेव्हा खूप सारी जिम्मेदारी आपल्यावर येऊन पडते. आणि मग खूप वर्षापासून निभावत आज आलेली आहे, सगळ्या जिम्मेदाऱ्या छान पार पडत आहेत. आणि हा कार्यक्रमसुद्धा श्रियालचा छान पार म्हणजे छान व्हावा हेच प्रयत्न आहे आमचं. तर हे गेल्यात श्रावणीला आणि श्रियाला घेऊन आता जरा बाजारात असंच म्हणजे त्यांना काय पाहिजे तर कपडे वगैरे सगळं सगळं घेऊन झालेलं आहे सगळं. मला, श्रावणीला आणि श्रावणीला तर दोन दोन तीन तीन ड्रेस झाले, कारण का तिचा पण बड्डे येणार पंचवीस तारखेला आणि श्रियालचा सतरा तारखेला. तर रक्षाबंधन आहे, सगळंच सण आहेत, तर त्यामुळे कपडे हे ते सगळं आता श्रियाचा म्हणजे आता त्याला जे लागेल त्या गोष्टी सगळ्या घेतलेल्या आहेत. आणि कपडे त्याला मेन बड्डेला आपल्याला काय लागतं कपडे मुलांना, तर तो अजून छोटा आहे त्याला समजत नाही, पण त्या ह्यांनी यांच्या आवडीचे कपडे घेतलेले आहेत. तर उद्या तुम्हाला दिसतील बड्डेच्या ब्लॉगमध्ये. पण आज आता मी वरदलक्ष्मी व्रत आहे, तर आज अशा प्रकारे आता सेवा करते. आज सकाळी आपण पूजा वगैरे मांडणी करून घेतली. आता मी मी दरवेळी जसं करते ना वैभवलक्ष्मी व्रत तसंच करणार आहे, मी काय वेगळं काही करायला जाणार नाही, कारण का मी मला ती सवय झालेली आहे आता. आणि तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करते. सिंपल साधं आपलं जसं मी दरवर्षी वैभवलक्ष्मी व्रत करते त्याचप्रकारे आज काय काय घेतलेलं आहे ते दाखवते तुम्हाला. आणि आज खूप सारं म्हणजे आपण बोलतो ना, एक आलं आपल्याला काम तर त्याच्यामध्ये शंभर अडथळे, आणि त्याच्यामधनं आता स्वामीच आहेत पाठीशी, चालू आहे एक एक कामं आणि भरपूर सारे अडथळे, काही ना काही हे काम मधीच निघतं, ते काम मधीच निघतं. खूप आमचं सकाळपासून खूप धावपळ झालेली आहे. आणि बहीण आलेली आहे आता, मी काही शूट केलं नाही कारण का तिची पण गडबड होती. तिने मला भाज्या वगैरे ज्या काही म्हणजे करू शकते ती ते काम करून गेलेली आहे. आणि मी सुद्धा तिच्या जोडीला होती, आत्ताच ती गेली. आणि मग मी तयारी वगैरे करून बरं मी माझी पूजा करून घेते. खीर वगैरे बनवून घेतलेली आहे. आणि इथे जास्त बोलत नाही तुमच्याबरोबर, थोडक्यात पूजा शेअर करेल. आणि बाकी काय बोलत नाही, खूप दमछाक झालेली आहे सकाळपासून आमची. तर अशा प्रकारे म्हणून मी सकाळी लवकरच पूजा वगैरे करून घेतली. सकाळी चार वाजता उठले मी आणि थोडा वेळ मी म्हणजे मलाच माहीत नाही मी कधी झोपली आणि बहीण आली तेव्हा मी उठली, म्हणजे अर्धा तास तरी मी अर्धा पाऊण तास तरी आराम केला. का तर मला मला समजलंच नाही मी झोपली कधी, कारण का जेव्हा मी पडली श्रियाला घेऊन तेव्हा मी श्रियाच्या बरोबर मी सुद्धा झोपली गेली. आणि बरं झालं आता मला वाटतं मी थोडीशी फ्रेश तरी झाली त्यामधनं, कारण का ते काम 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 होतच राहील. झोपल्यामुळे दोन तीन कामं राहिल्यात पण काम होतच राहील, पण मला सुद्धा आराम मिळाला. कारण का आपण ना आपल्याकडे बघतच नाही आणि आपोआप आपलं शरीर सांगते का आपण थकलोय आता बस झालं, तरी आपण ऐकत. माझं तर तसं असतं काय असलं ना, कारण का मोठी मोठी नाही बोलू शकत मी, छोटी आहे सगळ्यांपेक्षा, सूनबाई घरामध्ये किंवा काय असेल ती छोटी आहे, पण तरीसुद्धा माझ्या घरात मीच आहे मोठी आहे आणि त्यामुळे मलाच सगळं करायला लागतं. तर अशा प्रकारे आपले स्वामी येते, मी येते आणि चला ब्लॉग स्टार्ट करते. आणि काय नाही, चला.
तर कितीही दमले तरी माझ्या आवडीचं काम मी आवडीने करते आणि सवडीने करते. इथे मी कलश स्थापना करणार आहे, म्हणजे कळशावर आपण जेव्हा वैभवलक्ष्मी व्रत करते तर मी थोडंसं वेगळं करते. पुस्तकात थोडं वेगळं दिलेलं आहे. मी मूर्तीची पूजा करते, माझ्याकडे महालक्ष्मी मातेची मूर्ती आहे, तिची मांडणी करते. तर त्यासाठी इथे कळशाला धागा गुंडाळून घेते. एकदम सोपी आणि सुंदर पद्धत आहे ही धागा गुंडाळण्याची. काही म्हणजे काही लागत नाही, तुम्ही बघू शकता एकदम इझिली अशा प्रकारे आपण कळशाला सजवू शकतो. ह्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या कलरचे धागे वापरू शकता, ऊलचे धागे वापरू शकता, म्हणजे जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही सजवू शकता. आता इथे छान कळशाला धागा गुंडाळून घेतलेला आहे. त्यानंतर त्याला अष्टदिशेने आपल्याला गंध आणि हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. पुस्तकात दिले सेम तसंच सेवा करते मी, वेगळी करत नाही. फक्त जे कळशावर वाटी ठेवतात ना तिथे मी ताम्हण ठेवून त्याच्यामध्ये महालक्ष्मी मातेची पूजा करते. सेम टू सेम तसंच आहे. आता अक्षदा पसरवून घेतलेत आसनावर आणि मी तिथेच देवघरामध्येच दरवर्षी पूजा करते. ह्यावेळी वेगळं काय केलेलं आहे तर बघा, हा दिवा मी नवीन आणलेला, मी गेलेली बाहेर फिरायला तिकडनं आणलेला आहे तो. म्हणजे तो कापूर जाळायचा आहे, त्याच्यामध्ये कापूर, लवंग आणि वेलची घातलेली आहे. स्मेल एवढा सुंदर येतो ना त्याच्याने, तर दिवा खाली जळतो, त्याच्याने गरमीमध्ये ते सगळं उपटून जातं आणि त्याचा सुगंध सगळे घरात पसरतो. त्यानंतर महालक्ष्मी मातेचा प्रिय तांदळाचा अष्टदळ कमळ हा तामणामध्ये काढून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हळद कुंकू वाहिले. आणि एक अजून गोष्ट मी केली आहे, जे गजलक्ष्मी आहे ना, गजांतक लक्ष्मी, ते मी अशा प्रकारे समईमध्ये मांडून घेतलेले आहे. तर हे वेगळं केलेलं आहे यावेळी मी. त्याचबरोबर दिवे होते दोन माझ्याकडे एक्स्ट्राचे, त्याच्यामधले जे वाती लावायचं असतं ते काढलं आणि त्याच्यामध्ये असं हळद कुंकू भरून ठेवलेलं आहे. सुंदर वाटतं ते बघायला. त्यानंतर माझा हा अखंड दिवा, अखंड दिवा म्हणजे काय तर एक गडू असतो, त्याच्यामध्ये पाणी भरायचं, त्याच्यावर दिवा लावायचा, त्याला अखंड दिवा म्हणतात. आणि हे जे पानं दिसतात हे माझ्या झाडाची पानं आहेत. मी वेळ लावलेली आहे खायच्या पानाचं, तर विड्याच्या पानाचं, तर ते आता मला पूजेला मिळतात एक एक दोन दोन तरी छान वाटतं. आणि अशी सकाळी पूजा करून घेतलेली, त्याचबरोबर आता मांडणी केली. आणि असं नाही का वेळ कमी लागतो, मांडणी करायलासुद्धा वेळ भरपूर लागतो. तर अशा प्रकारे मांडणी करून घेतली. त्यानंतर महालक्ष्मी मातेची मूर्ती, श्रीयंत्र, हे सगळं जे काय अभिषेक करते ना, जे दरवर्षी मी पूजेमध्ये मांडते ते सगळं घेतलेलं आहे. हे मी वाहते सगळं महालक्ष्मी मातेला प्रिय असलेलं कवड्या वगैरे जे आहे ते. त्यानंतर फुलं जी पूजेला लागणार आहे ती, पाणी लागणार आहे ते, पंचामृत जे लागणार आहे म्हणजे दूध दही तूप मध ते मी वेगवेगळं काढून घेते. इथे वस्त्र ठेवलेले आहे आणि दागिने ठेवले आहेत मातेचे, अत्तर वगैरे जे काही महालक्ष्मी मातेला प्रिय असतं ना ते सगळं मी असं ठेवून देते, घेऊ म्हणजे आपल्याला घाई होत नाही पूजेला. मी अभिषेक खाली करत आहे आणि दिवा धूप वगैरे वर लावलेला आहे. तर वर दिवे जळत आहे, म्हणजे दिव्याच्या साक्षीने आपल्याला पूजा करायची असते, तर दिवे वगैरे वर लावलेले आहेत.
आणि धूप वगैरे चालू आहे आणि खाली मी इथे अभिषेक करायला सुरुवात करते. पहिले स्वामींचं स्तवन करायचं, स्वामींची माळ करायची, त्यानंतर आपलं जे काही सगळ्या देवतांचं षोडशोपचार पूजा पुस्तक घेतलं का त्याच्यामध्ये पहिल्यापासून सेवा कशी करायची हे दिलेलं आहे. त्याचबरोबर वैभवलक्ष्मी मातेच्या पूजे पुस्तकामध्ये सुद्धा छान पूजा दिलेली आहे, तसं आपण बघून करू शकतो. सगळ्यात अगोदर मी संकल्प केला, कारण का पहिला शुक्रवार आहे त्यामुळे संकल्प करून घ्यायचा किती शुक्रवार आपण करणार आहोत. त्यानंतर गणूबाप्पाची पूजा, कळशाची पूजा, शंखाची पूजा, त्याचबरोबर घंटा आणि त्यानंतर आपली दिव्यांची पूजा. दिव्यांची पूजा झाल्यावर शुभंकरोती जरूर म्हणायचं आणि सगळ्यांना हळद कुंकू म्हणजे फूल, गंध, अक्षता, पुष्प आणि हळद कुंकू जरूर व्हायचं. त्यानंतर पूजेला सुरुवात करायची. तर अगोदर सगळं आवाहन वगैरे, तुमच्याकडे पुस्तक असेल तुम्ही व्यवस्थितरित्या सेवा करू शकता. पंचामृत स्नान करू शकता. पंचामृत स्नानामध्ये दुधाचं स्नान म्हणजे त्याच्या दुधा दुधाने स्नान केलं का फूल, गंध, अक्षता, पुष्प व्हायचं आणि हळद कुंकू व्हायचं. देवीची पूजा आहे म्हणून हळद कुंकू व्हायचं. त्यानंतर दही वाहून सेम करायचं. त्यानंतर मध, साखर, तूप असं सगळं वाहून एक एक आपण जे वाहतो ते दुधाच्या ग्लासामध्ये घालायचं, कारण का त्याचंच आपल्याला देवीला पंचामृत नैवेद्य दाखवायचं असतं. ही फुलं जी आपण वाहतो ना देवीला ती अशा प्रकारे डो वास घ्यायचा त्यांचा आणि डोळ्यांना लावायची. त्यानंतर पुन्हा अभिषेक करण्यासाठी फुलं म्हणजे गंध, अक्षता, पुष्प आणि हळद कुंकू वाहून मग अभिषेक करायला सुरुवात करायची. लक्ष्मी मातेचा अभिषेक श्रीसुक्ताने होतं, मेन श्रीसुक्त आहे. त्यानंतर तुम्हाला जे कोणतं लक्ष्मीचं मंत्र आवडतं त्याच्याने अभिषेक करू शकता. तर इथे मी श्रीसुक्ताने अभिषेक करून छान स्नान घातलं आणि मग मातेला स्थापन करून घेतलं, जिथे मी अगोदर अष्टदल कमळ काढलेला तिथे. आणि तिची पंचोपचार आता पूजा करते. जे काही तिचं म्हणजे आता इथे मी वस्त्र घालते, तर आप वस्त्र नसतील तर कापसाचे वस्त्र असतात ना ते, आता हे कापसाचे वस्त्र घालतो ना तेव्हा करपाद वस्त्रम बोलतात. आणि आता हे साक्षात वस्त्र म्हणजे वस्त्र घातले तर हे साक्षात वस्त्रम समर्पयामी. त्यानंतर तिचे जे काही मोत्याचे दागिने आहेत, जे काही मी वैभवलक्ष्मी मातेच्या पूजेमध्ये एक दागिना ठेवायचा असतो, त्याची पूजा करायची, तर अशा प्रकारे दागिना ठेवलेला आहे. जे काही मी मांडते ना ती मांडणी माझी छान अशी झालेली. आता इथे सगळं जे काही आहे जे माता लक्ष्मीला प्रिय आहे, जसं कवड्या, शंख, शंख तर ठेवलेला आहे, शंखाची पूजा मेन असते. जे काही आहे मातेला प्रिय ते सगळं मी अशा प्रकारे वाहून देते, कारण का ते तिचं माहेरचं असं बोलतात, कारण का माहेरचं जास्त प्रिय असतं बायकांना, ते काय कोणाला सांगायची गरज नाही. तसंच महालक्ष्मी मातेला सुद्धा सागरामधनं, महालक्ष्मी मातेचं माहेर म्हणजे सागर, आणि सागरामधनं उत्पन्न झालेल्या गोष्टी आहेत त्या माता लक्ष्मीला प्रिय असतात. त्याचबरोबर सकाळी वेणी ठेवून दिलेली महालक्ष्मी मातेला ती घातलेली आहे. अशा अष्टदिशेने छान फुलं वाहिलेली आहेत, म्हणजे महा अष्टलक्ष्म्यांचं स्मरण करून. आणि प्रत्येक आपल्या आवडती फुलं जे काही अवेलेबल असेल ते त्याच्याने सुंदर पूजा कशी होईल हे हा माझा हेतू असतो. आणि इथे आता हे दोन गुलाबाची फुलं, लाल फुलं, जे स्तोत्रमंत्र आहे ते पठण करून त्याच्यावर ते देवीला वाहिलेलं आहे. आणि अशा प्रकारे माझी ही पूजा साधी सिंपल. गुलाबाचं फूल आजच्या दिवशी व्हायचं असतं शुक्रवारी. जरी आपण पूजा नसतो करत तरी शुक्रवारी गुलाबाचं, लाल गुलाबाचं फूल देवीला जरूर व्हायचं. त्यानंतर धूप दीप दाखवलं देवीला. त्याचबरोबर अत्तर जे होतं ना, अत्तरसुद्धा फुलाला लावून ते देवीच्या देवीचा फोटोला किंवा मूर्तीला लावायचं. गुलाबाचं अत्तर देवीला अतिशय प्रिय आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नैवेद्य दाखवलं. नैवेद्यामध्ये फक्त खीर बनवलेली, ड्रायफ्रूट वगैरे होतं ते सगळं ठेवलेलं, फळ आणि विडा. तर नैवेद्य दाखवल्यावर विड्यावरनं पाणी सोडून अशा प्रकारे माझी पूजा आजची झालेली. आणि हे सगळं झाल्यावर त्यानंतर आता आपलं जे काही स्तोत्रमंत्र आहेत किंवा देवीची पोथी जे वाचन आहे ते सगळं करायचं. बाहेरनं आवाज भरपूर येतोय पण मला एडिटिंग करायला खरंच वेळ नसतो. आता श्रेया झोपलंय तर वेळ काढून मी करते, तर प्लीज समजून घ्या. आणि इथे बघा माझ्या जे षोडशोपचार पूजा आहे त्याच्यामधनं मी तुम्हाला दाखवते सगळे प्रकारची सेवा झालेली आहे. त्यानंतर आता वैभवलक्ष्मी मातेचं पुस्तक मी काढलेलं आहे आणि त्याच्यामधनं जी सेवा आहे ती करणार आहे. तर मी अशी सेवा करते सिम्पलमध्ये, शॉर्टकटमध्ये तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. आता बघा हे झालं फूल वाहताना मंत्र. त्यानंतर आपण नैवेद्य दाखवलं तेव्हा हा मंत्र आणि हा तिसरा मंत्र आहे तो आपण काही मनातली इच्छा असेल ते बोलून करायचं असतं. इच्छा नसेल तरी हा मंत्र बोलायचा. देवीला सगळं समजतं, देवांना म्हणजे सगळं समजतं आपल्या मनातल्या इच्छा वगैरे. त्यानंतर महालक्ष्मी अष्टक, श्रीसुक्तम ह्यांचं पाठ करायचा आणि मग आपण पोथी वाचायला सुरुवात करणार. तर आरतीच्या अगोदर पोथी वाचून घ्यायची आणि नंतर आरती करायची. तर इथे जी ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी मी वाचून घेणार, गोष्टी किंवा कथा देवीची आहे ती. तर ती वाचण्या अगोदर मी काय काय करते ते सुद्धा सांगते. इथे पहिले आपण जे महालक्ष्मी मातेचं प्रतिमा दिलेली असते पुस्तकामध्ये त्यांना अशा प्रकारे नमस्कार करून तिथे दिलेलं जे थोडंसं छोटं दिलेलं असतं ते वाचन करून घ्यायचं आणि त्यानंतर पोथी वाचायला सुरुवात करायची. तर अशी काय आजची माझी सेवा पूजा तुमच्याबरोबर मी शेअर केलेली आहे. त्यानंतर आरती, आरती सगळ्यात महत्त्वाची असते. तर पूजेची सांगता ही आरतीनेच होते. सा आपण तुपाची आरती, त्यानंतर कर्पूर आरती आणि अशा प्रकारे आजची माझी सेवा शॉर्टमध्ये तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. सेवा तर करायला खूप वेळ लागतो आणि पूर्ण सेवा झाल्यावर क्षमा प्रार्थना जरूर म्हणावी, कारण का क्षमा प्रार्थना आपण काही चुकतो पूजेमध्ये त्या देवाची क्षमा प्रार्थना करायची. त्यानंतर स्वामी करुणा, स्वामी करुणा खूप सुंदर आहे. त्यानंतर पूजा संपूर्ण झाली असा हा मंत्र बोलून पाणी सोडायचं आणि आसनाला नमस्कार जरूर करायचं. आसनाला अगोदर फूलसुद्धा व्हायचं असतं आणि आसनाला नमस्कार जर केला नाही पूजा संपल्यावर तर आपलं सगळं पुण्य इंद्रहरण करून नेतं असं म्हणतात.
सेवा अशा प्रकारे तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. आणि आता मी माझ्या कामाला लागते, कारण का भरपूर सारी कामं आहेत, उशीरसुद्धा झालेला आहे. जेवण बनवण्यापासून तर नैवेद्यामध्ये आता डाळ साधं असं खिरीचा नैवेद्य तर दाखवला, आता साधं डाळ भात आणि एक भाजी बनवली. आणि आजची सेवापूजा कशी वाटली हे जरूर सांगा. जसा माझ्या माझ्याकडनं हा ब्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात वेळ जसा आता जसं शेअर करता येईल तसं करेल मी. त्याचबरोबर उद्याचासुद्धा माझ्या मुलाचा बड्डे आहे, तर त्या खूप सारी कामं आहेत खरं तर मला मी सांगू शकत नाही. आणि जसं शेअर करता येईल ते करेल तुमच्याबरोबर. जरूर सपोर्ट आणि तुमच्या प्रेमाची गरज आहे, तुमच्या सपोर्टची गरज आहे. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक शेअर चॅनलला सबस्क्राईब करा, इतरांबरोबर शेअर करा. आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. माझा शियालसुद्धा उठलेला, ज्या सगळी झाल्यावर तो उठला. माझी दीदी आहे खरं तर त्याला घ्यायला, त्यामुळे मी पूजा करू शकते. आणि अशा प्रकारे म्हणजे स्वामींचा एक काहीतरी आशीर्वाद आहे, त्यामुळे माझी मी आवड जपते आणि छान जगते. तर तुम्हाला कसं वाटतं हे जरूर सांगा. माझे ब्लॉग सिंपल साधे असतात आणि मी अशी आहे तशीच मी ब्लॉगमध्ये दिसते. तर चला भेटते नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय.